मित्रांनो नमस्कार. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन निवडणूक मतदार याद्यामध्ये जी अनियमितता आहे किंवा जे घोटाळे आहेत आणि त्या याद्या करतानाचं जे एक अक्षम्य दुर्लक्ष आहे निवडणूक आयोगाचं, ते लोकांच्या समोर आणलं. आणि मग साहजिक आहे, जेव्हाही कुठली गोष्ट आपल्यासमोर येते तेव्हा आपण त्याच्यावरती प्रतिक्रियाही देतच असतो. मग प्रतिक्रियासुद्धा देताना आपल्या काही राजकीय बांधिलक्या असतात, त्या राजकीय बांधिलक्याच्या अनुषंगाने आपण प्रतिक्रिया देत असतो. काँग्रेसच्या लोकांनी राहुल गांधी यांच्या समर्थनामध्ये प्रतिक्रिया दिल्या, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी साहजिकच राहुल गांधी यांच्या जे काही त्यांनी मांडणी केली त्याला विरोध करणाऱ्या प्रतिक्रिया केल्या. परंतु मला वैयक्तिक असं वाटतं आणि कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती पण आहे की याला पक्षीय बा बाजूनी किंवा पक्षीय पातळीवरती तुम्ही कृपया पाहू नका, कारण सरकार हे कुणाचं कुणा एका पक्षाचं असत नाही. आपण जेव्हा सरकार असं म्हणतो आणि त्या पक्षाचा नंतर जो उल्लेख करतो तर ते पक्षाचे जे काही लोक त्या सरकारमध्ये असतात तर ते सरकारचे लोकप्रतिनिधी म्हणून त्या सरकारमध्ये ते सहभागी झालेले असतात. सरकार हे नेहमी लोकांचं असतं, लोक निवडून देतात म्हणून सरकार बनतं, आपण लक्षात घ्या. त्यामुळे मतदार यादी ज्याच्या आधारावरती तुम्ही मतदान करता आणि जे काही सरकार अस्तित्वात येतं ते येतं, त्या सगळ्या गोष्टींचा मूळ ही आहे ती मतदार यादी आहे. तुमचं नावच जर मतदार यादीमध्ये नसेल तर तुम्ही मतदानही करू शकणार नाही आणि पर्यायाने तुम्हाला जे हवं ते सरकारही अस्तित्वात येणार नाही. म्हणून मतदानाची आणि जनादेशाची चोरी केली असं या सगळ्या गोष्टींना म्हटलं चाललेलं आहे. चोरी केली म्हणजे काय? आपण चोरी कशाची करतो? जे आपलं नाही ते आपल्या मालकीमध्ये ठेवणं याला आपण चोरी करणं म्हणतो. आणि हा जो काही जन जनादेश भारतीय जनता पक्षाने केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये घेतला किंवा ते जे बिहारमध्ये जे एस आय आर चालू आहे, हे सगळं त्याचाच एक भाग आहे की मतदानाची चोरी करायची, जे आमचं नाही त्याची चोरी करायची, कुणाचे वगळायचे कुणाचे वाढवायचे, असं करून त्या सगळ्या गोष्टींची चोरी करायची आणि तो माल आपल्या ताब्यामध्ये ठेवायचा, म्हणजे सरकार आपल्या ताब्यामध्ये ठेवायचा, हा सगळा याचा प्रकार आहे. परंतु याच्याबद्दल प्रतिक्रिया देताना आणि मतं व्यक्त करताना माझी सर्वसामान्य माणसांना विनंती आहे की आपण याला पक्षीय बाजूने किंवा पक्षीय पातळीवरती ह्याला पाहू नये, याचा विचार आपण तसा करू नये. आपण याचा विचार या दृष्टीने असा केला पाहिजे की लोकशाहीमध्ये हे चुकीचं घडत आहे. आपला देश काही हुकुमशाही देश नाही आहे किंवा चोरीचपाटी करून आपण मिळवलेला देश नाही आहे किंवा याची लोकशाहीसुद्धा आपण काही चोरीचपाटी करून मिळवलेली नाही आहे. अनेक लोकांचे त्याग, अनेक लोकांचे बलिदान आणि अनेक लोकांचं पिढ्यानं पिढ्या या लोकशाहीमध्ये असलेला विश्वास आणि ती बांधिलकी याच्या जोरावरती ही लोकशाही आतापर्यंत टिकून राहिलेली आहे. मग आता जर अशी एखादी घटना घडत असेल जी या लोकशाही प्रक्रियेला आणि याच्या मूलभूत संकल्पनेला छेद देते, तर त्यावरती पहिली प्रतिक्रिया ही आपण नागरिक म्हणून केली पाहिजे. एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता, मग तो काँग्रेसचा असो किंवा भारतीय जनता पक्षाचा असो, तो महाविकास आघाडीचा असो किंवा महायुतीचा असो, तो एन डी एचा असो किंवा यू पी एचा असो, तसं म्हणून आपण याच्यावरती कृपया मत व्यक्त करू नये. आपण मत व्यक्त करताना फॅक्च्युअल पाहावं की राहुल गांधी जे म्हणतायत ते खरं आहे का, आणि जर ते खरं असेल तर मग आपण निवडणूक आयोग असेल किंवा आत्ताचं सरकार असेल याच्या विरोधामध्ये आपली प्रतिक्रिया जरूर व्यक्त करावी. मग आपली बांधिलकी, पक्षीय बांधिलकी ही एन डी एसोबत असू देत, महायुतीसोबत असू देत किंवा भारतीय जनता पक्षासोबत असू देत, त्याच्याने नाही काही फरक पडत. तुमची राजकीय बांधिलकी कशी का असेना, पण या देशाच्या प्रती, या राज्याच्या प्रती, याच्या संविधानाच्या प्रती, याच्या लोकशाहीच्या प्रती तुमची जी काही कर्तव्य आहेत ती कर्तव्य तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडा. आता राहुल गांधींनी हे मांडणी पत्रकार परिषदेमध्ये केली. त्याच्यानंतर इंडिया टुडेच्या पत्रकारांनी बँगलोरच्या त्या घरी ते गेले, ज्या घरामध्ये एकाच घरामध्ये इतक्या साऱ्या मतदाराची नोंद होती. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना हे लक्षात आलं की राहुल गांधींनी जी मांडणी केलेली आहे त्याच्यामध्ये सत्यता आहे. त्या घरामध्ये तेवढ्या लोकांच्या नावाची नोंद होती आणि त्या घराच्या मालकाने इथपर्यंत सांगितलं की मी भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीला मानणारा कार्यकर्ता आहे. आता खरं सांगा, तुमच्यापेक्षा त्यालाच प्रामाणिक म्हणावं लागेल ना. तो भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीला मानणारा कार्यकर्ता असूनही तरी सत्य जे आहे ते सांगितलं. म्हणजे त्याची लोकशाहीमधली जी निष्ठा आहे किंवा त्याचं जे लोकशाहीमधला जो विश्वास आहे किंवा खऱ्या खरं ते खरं, खऱ्याला खरं म्हणण्याची जी त्याची तयारी आहे ती टीका करणाऱ्या लोकांपेक्षा तर बरीच आहे, जे राहुल गांधींवरती किंवा त्यांच्या त्या मांडणीवरती टीका करतात. आणि राहुल गांधींनी जेवढी काही मांडणी केलेली आहे ते सहा महिन्याच्या संशोधनाच्या नंतर केलेली मांडणी आहे. त्याच्यामुळे सखोल अभ्यास त्या मांडणीमधला झालेला आहे. आणि त्यांनी जेवढी काही मांडणी केली त्यातलं कुठलंही गोष्ट कुणीही खोडून काढू शकलेलं नाही. त्याच्या उलट त्या मांडणीमधल्या ज्या काही गोष्टींची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न ज्यांनी कुणी केला, जसं आता मी आपल्याला म्हणालो की इंडिया टुडेने केला, तर त्या प्रत्येक वेळेस पडताळणी सत्यता पडताळणी करून पाहणाऱ्याला असं जाणवलं की ती सत्य आहे, ती जी काही मांडणी केलेली आहे ती खरी आहे. म्हणजे खोटी तर कोणीच ठरवू शकलं नाही, पण ज्यांनी ज्यांनी तपासणी केली ते खरं मात्र सप्रमाण ठरवू शकले. आता खोटी आहे म्हणणारे तोंडी खोटी आहे असं म्हणतात, मोघम म्हणतात ते की हे खोटं आहे. ते प्र सप्रमाण सांगू शकत नाहीत की हे खोटं आहे म्हणून. आणि निवडणूक आयोगांची तर जी संकेतस्थळं आहेत ना, तीच त्यांनी त्याच्यावरून सगळं गायब करून टाकलं आहे. म्हणजे जर तुम तुम्ही जर काही चोरी केलेली नसेल, तुम्ही जर काही खोटं केलेलं नव्हतं, तर मग संकेतस्थळावरून सगळं काही गायब करण्याचं तुमचं काय कारण आहे? म्हणजे तुम्ही जेव्हा संकेतस्थळावरून गायब करता ह्याचा अर्थच असा आहे की तुमची चोरी उघडी पडू नये, कुणाला काही सापडू नये, असा तुमचा त्यामागचा प्रयत्न आहे. आपण नाही का कुणाचे जर कधी असं ऐकले का तुम्ही की पाकिटमाराने पाकिट मारलं आणि तो त्या जागी थांबलाय म्हणून? असं होत नाही. पाकिटमार जेव्हा पाकिट मारतो तेव्हा तिथून पळ काढतो, गायब होतो, निघून जातो. जसं की संकेतस्थळावरून सगळं गायब केलं गेलं आणि त्या पाकिटातली वस्तू काढून घेऊन ते पाकिट फेकून देतो. असंच काहीतरी याच्यामध्ये झालेलं आहे. आप तुमच्या माझ्या मतदानाची पाकिटमारी झालेली आहे.
हे जे सरकार आलं हे पाकिटमारीच्या पैशावरती आलेलं सरकार आहे किंवा त्याच्या भांडवलावरती आलेलं सरकार आहे, अशा पद्धतीची या सरकारची परिस्थिती आहे. आणि दुर्दैव हे आहे की ज्यांच्याकडे म्हणून आपल्याला दाद मागायची आहे. मी तर राहुल गांधींचं कौतुक या गोष्टीसाठी करतो की जे तुमच्या माझ्यासारख्या छोट्या मोठ्या राजकीय जाणकारांना माहिती आहे की कुठेही दाद मारून मांडून उपयोग होणार नाही किंवा कुठेही दाद मागून उपयोग होणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ निवडणूक आयोग हे पहिली दाद मागण्याची पायरी आहे, तिथं उपयोग होणार नाही. त्याच्यानंतर कोर्ट दुसरी दाद मागण्याची पायरी आहे, तिथं उपयोग होणार नाही. आणि तिसरी दाद मागण्याची पायरी आहे सरकार, तिथं तर उपयोग काहीच उपयोग होणार नाही. हे सगळं माहीत असतानाही राहुल गांधी वेळोवेळी अतिशय ठामपणे जी वस्तुस्थिती आहे तर ती लोकांच्या समोर, मतदारांच्या समोर आणि भारतीयांच्या समोर आणतायत. आणि हे खूप कौतुकास्पद आहे. आपल्याला जर एवढं माहिती आहे त्यांना तर किती माहिती असेल. ते तर रोजच या प्रक्रियेमध्ये आहेत, दिल्लीत राहतात, खासदार आहेत, आता तर विरोधी पक्ष नेते आहेत आणि एवढी सगळी संसाधन यंत्रणा त्यांच्याकडे असताना त्यांना तर सगळंच माहिती आहे. तरीही ते चिकाटीने हिंमत ठेवून माझ्या मांडण्या म्हणण्याला किंवा माझ्या मांडणीला कुणीच दाद देणार नाही, तर मी लोकांच्यामध्ये जातो आणि लोकांकडनं याची मी दाद फिर्याद करतो आणि दाद मागतो, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी या सगळ्या विषयामध्ये वारंवार घेतलेली आहे. मग त्यांचं संसदेतलं ते बोलणं असेल, नाहीतर पत्रकार परिषदेमधलं ते बोलणं असेल. त्यामुळे तुम्ही आम्ही सुद्धा भारतीय नागरिक म्हणून या विषयाला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. बघा, निवडणुका होतात, निवडणुकीमध्ये मतदार यादी असते, त्यामध्ये तुम्हाला आम्हाला पटतं त्याचं सरकार आपण अस्तित्वात आणलं पाहिजे आणि आपल्या मतदानाच्या जोरावरती ते सरकार अस्तित्वात आलं पाहिजे, चोरी केलेल्या मतदानाच्या जोरावरती नाही. म्हणजे उदाहरणार्थ सांगतो की समजा एका एका बूथवरती जे काही मतदान असेल, समजा एक गृहीत धरा एक हजार मतदान आहे, त्याच्यापैकी जर सरकारच्या असं लक्षात आलं की यातलं हे दोनशे मतदान आपल्याला मिळणारच नाही आहे आणि ती दोनशे मतं जर गायब करून टाकली आणि दाद न फिर्याद, तुमचं एकदा मतदार यादीतून नाव वगळलं गेलं ना, जे राजकारणात काम करतात बूथ लेवलला त्यांना माहिती असेल की तुमचं सॉरी एकदा जर मतदार यादीतनं नाव निघून गेलं ना तर परत ते निवडणुकीपर्यंत तर मतदार यादीमध्ये येत नाही. त्याच्या जी सुधारित निव यादी आलेली असते त्याच्या जीवावरती ते मतदान होऊन जातं. नंतर तुम्हाला अजून एकदा आपलं नाव त्याच्यामध्ये सामील करावं लागतं. म्हणजे ही इतकी सोपी आणि इतकी परिणामकारक ही आयडिया आहे की मतदार यादीतनं नावच काढून टाकायची दोनशे लोकांची, संपला ना विषय. म्हणजे माझ्या विरोधात जाणारी मतं जर ते यादीमध्ये राहणार नसतील तर मला निवडून येणं एकदम सोपं आहे. खरं काय की जर ते हजारच्या हजार मतं जर मी यादीमध्ये ठेवली आणि निवडणूक घेतली, त्यानंतर जनतेच्या कौलाप्रमाणे ज्याचं सरकार आलं किंवा जो निवडून आला तो आला. परंतु मतदान आपल्या विरोधातले लोक शोधायचे, त्यांची मतदान वगळायचं आणि आपल्याला जे हवेत ते बोगस लोक त्याच्यामध्ये मिसळायचे, एकाच घरातले तीस तीस चाळीस चाळीस लोक एकाच पत्त्यावरचे त्याच्या यादीमध्ये यायचे, हे कितपत योग्य आहे? त्याच्यामुळे आपण सुद्धा नागरिक म्हणून व्यक्त झालं पाहिजे. कुठल्याही पक्षाची बांधिलकी आहे म्हणून समर्थन करणं आणि विरोध करणं या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. कारण सरकारचं, राजकारण्यांचं, पुढाऱ्यांचं काही जात नाही.
आपल्या नशिबाला चांगलं सरकार किंवा वाईट सरकार येतं, त्याचे भोग हे नागरिक म्हणून आपल्याला भोगावे लागतात. हे जे लाभार्थी असतात ना सरकारचे, त्यांची बोटावर मोजण्याइतकी संख्या असते. गुत्तेदारीचे लाभार्थी असतील, मानपान प्रतिष्ठेचे लाभार्थी असतील, आर्थिक लाभार्थी असतील, प्र सामाजिक लाभार्थी असतील, ही ही बोटावर मोजण्याइतकी लोकं असतात. यांच्या नादी नका लागू. परंतु जास्तीत जास्त संख्या ज्या सामान्य नागरिकाची असते की ज्या बिचाऱ्याचं कशाचं कुठं काही घेणं देणं नसतं, तर त्या व्यक्तींनी पुढं येऊन व्यक्त झालं पाहिजे. अगदी राजकीय बांधिलकी असणाऱ्या सुद्धा लोकांच्यामधले बोटावर मोजण्याइतके लोक त्या राजकारणाचे लाभार्थी असतात. लक्षात आलं का? राजकीय बांधिलकी असणाऱ्या लोकांमधले सुद्धा बोटावर मोजण्याइतके लोक त्या राजकीय व्यवस्थेचे लाभार्थी असतात. बाकीचे उगाच बेजार असतात की प्रेम असतं, वैचारिक बांधिलकी असते, त्या पक्षाबद्दल एक आपुलकी असते, कमिटमेंट असते, नेत्याबद्दल एक जिव्हाळा असतो, त्याच्याबद्दलची एक ओढ असते, म्हणून ते राजकीय प्रक्रियेमध्ये असतात. त्यांना फारसा लाभ होत नाही. असे जे खालचे जास्तीत जास्त लोक आहेत की जे एखाद्या राजकीय पक्षाशी बांधील आहेत पण त्याचे लाभार्थी नाहीत, अशा लोकांनी मोकळेपणाने व्यक्त व्हायला हरकत नाही. लाभार्थी तर बिचारे व्यक्त होऊ शकत नाहीत, कारण म्हणजे काय का म्हणजे लाभार्थी असतात ना, ते शर्मिंदे असतात आणि त्यांना असं वाटतं की आता जर मी व्यक्त झालो तर मला हे मिळणारा लाभ पण माझ्यापासून दूर जाईल. त्याला एखादे गणेश गोमसाळेंजीसारखे अपवाद असतात की जे खुलेपणाने आपल्यासुद्धा पक्षाच्या विरोधामध्ये विजय घाडगे पाटील यांच्याबद्दलची भूमिका घेऊ शकतात. अर्थात त्यांचा पक्षही सोबत होता असं दिसतं, परंतु जेवढी आक्रमक आणि उघड भूमिका गोमसा ॲडव्होकेट गोमसाळे यांनी घेतली तेवढी सगळ्यांनीच घेतली नाही. म्हणजे असं पण एखादा व्यक्ती असतो की ज्याची पक्षीय बांधिलकी असते पण तो सामाजिक मुद्द्यांवरती किंवा विषयावरती व्यक्त व्हायला मागे पुढे पाहत नाही, अशी माणसं कमी असतात. परंतु माझं सर्वसामान्य लोकांना असं म्हणणं आहे की तुम्ही पुढे या, तुम्ही व्यक्त व्हा. या गोष्टीला राजकीय म्हणून पाहू नका की राहुल गांधींनी मांडणी केली मग काँग्रेसने मांडणी केली असं पाहू नका. ही मांडणी लोकशाहीसाठी आहे, तुमच्या आमच्यासाठी आहे. तुमच्या आमच्या मतदानाच्या जोरावरच सरकार यावं, दुसऱ्या कुठल्याही माल प्रॅक्टिसेस करून सरकार अस्तित्वात येऊ नये, याच्यासाठी राहुल गांधींनी ही केलेली मांडणी आहे. अशा दृष्टिकोनातून आपण याला बघितलं पाहिजे. कुणीच काही करत नसताना कुणीतरी काहीतरी चांगलं करतंय तर त्याचा त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे आणि त्याला पाठबळ आपण दिलं पाहिजे. हे आपण आपलं नागरिक म्हणून लोकशाहीच्या प्रती आपलं कर्तव्य आहे. आणि मला अपेक्षा आहे की आपण सर्वजण या गोष्टीला समजाल की ही मांडणी ही पक्षीय नाही आहे आणि सरकार हे कोणत्या पक्षाचं असत नाही. सरकार हे तुमचं आमचं सर्वसामान्य लोकांचं असतं. त्या सरकारमधले लोक हे तुमचे आमचे आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. हे लोक म्हणजे सरकार नाही आणि हे लोक म्हणजे लोकशाही नाही. सरकार म्हणजे तुम्ही आम्ही सामान्य माणसं आणि लोकशाही म्हणजे सुद्धा तुम्ही आम्ही सामान्य माणसं. हे फक्त आपलं प्रतिनिधित्व करतात, याच्यापेक्षा जास्त त्यांचं महत्त्व पण नाही आणि यांची काही त्याच्यापेक्षा जास्त किंमत पण नाही, आपण देण्याची आवश्यकताही नाही. त्यामुळे आपल्या लोकशाहीचं आणि आपल्या सरकारचं जे काही रक्षण करायचं असेल, चुकीच्या गोष्टीला चूक म्हणायचं असेल तर ते आपलंच कर्तव्य आहे आणि आपण नागरिक म्हणून, मतदार म्हणून याच्याबद्दल आप व्यक्त व्हावं आणि हे व्यक्त होताना समर्थनात आणि विरोधात दोन्ही बाबतीमध्ये पक्षीय बांधिलकी हे आपण बाळगू नये अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण नागरिक म्हणून तेच आपलं प्रामाणिक कर्तव्य आहे, लोकशाहीच्या प्रतीही आणि सरकारच्या प्रतीही. धन्यवाद.